नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
दुसऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यात खरे सुख. Sharad Jadhav, Giants group of Saheli Bhilwadi यांच्या वतीने महिलांसाठी व्याख्यान. जीवनातील साध्यापेक्षा साधनाच्या पाठीमागे धावताना माणूस सर्वाधिक सुखी बनत आहे. खरे सुख हे दुःखितांचे अश्रू पुसून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यात असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते व हास्यजत्राकार शरद जाधव यांनी केले. जायंट्स ग्रुप ऑफ सहेली भिलवडी यांच्या वतीने महिलांसाठी आयोजित सुख म्हणजे नक्की काय असतं या विषयावरील व्याख्यानप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी होत्या. प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी होळकर व सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक काकासाहेब चितळे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यापुढे बोलताना शरद जाधव म्हणाले, अपेक्षांचे ओझे वाढल्यामुळे माणूस खऱ्या सुखापासून वंचित आहे. जीवनात पैसा हे साधन आहे तर मनाचे सुख हे साध्य आहे. मोबाईलने एका बाजूने जग आपल्या मुठीत आणले, पण आपुलकीचा प्रेमाचा संवादच हरपल्याने माणसे परस्परांपासून दूर चालली. दुःख उगळीत न बसता ते विसरून मनाच्या कोपऱ्यात आनंद आणि सकारात्मक गोष्टी, समाधान कायमस्वरूपी टिकवून ठेवण्याचे कौशल्य अनुभवातून आत्मसात करा. संयम, समाधान आणि कर्मकुशलतेवर उभारलेल्या भारतीय संस्कृतीशी जोडलेले नाळ तुटून देऊ नका. सुख म्हणजे मानवाच्या अंतरात्म्याला लाभलेले समाधान आहे. यावेळी जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीचे अध्यक्ष स्मिता वाळवेकर, उपाध्यक्षा उज्ज्वला परीट, स्नेहा शेटबाळकर, कार्यवाह अमृता चौगुले, खजिनदार चैत्राली कुलकर्णी, सीमा शेटे, उमा कोरे, अनिता गुरव आदींसह सर्व सदस्य, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मग दूध नासून जातं की हो. आणि मग पुढं मग आम्ही बायका पाच दहा वर्ष दररोज भाजी चिरता चिरता पदरानं डोळं पुसत किंवा असत आणि ती मालिका बघत असत. म्हणजे खऱ्या अर्थानं सुख म्हणजे नक्की काय असतं? आज त्या गौरीच्या सुखाशी कुलकर्णी मॅडम वहिनी आपण बायका आमच्या भगिनी तुलना करत असतात, आपण कंपॅरिझन करतो. त्यातली हिरो आहेत, त्या सिनेमातली हिरो आहेत, मालिकेतली हिरो आहेत, म्हणजे ती मीच आहे. आणि पाच सहा वर्ष मालिका पाहिल्यानंतर हे लक्षात आलं की सुख कुठंच नाही. आता गौरी आणि शालिनी ह्या दोन जर बायका समोरासमोर जावा ठेवल्या तर लक्षात कोण राहते हो? हा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. शालिनी. हे.